2014मध्ये देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल भाजपचे नेते त्यांनी सोयाबीनला 6,000 आणि कापसाला 10,000 प्रति क्विंटल इतक्या भावाची मागणी केली होती. 10 वर्षापासून त्यांचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, परंतु शेतकऱ्यांना हा भाव काय मिळाला नाही. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही देऊ असं त्यांनी घोषणा केली होती. तर याचा संदर्भ असा आहे, काल देवेंद्र फडणवीसच्या सरकारांनी किंवा एकनाथ शिंदे यांच्या सरकारांनी खरीप 2023 म्हणजे मागच्या वर्षी जी सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांनी पिकवलेला होता त्याला फक्त 4,000 भाव मिळालेला होता. आणि शेतकऱ्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत जो असंतोष होता तो आत्ता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये जे निवडणूक आहे विधानसभेच्या तो रोष शेतकऱ्यांचा कमी करण्यासाठी कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. परंतु ते अनुदान देत असताना त्यांनी GRमध्ये असं सांगितलेलं आहे की कापूस आणि सोयाबीनचे भाव या आंतरराष्ट्रीय कारण आणि अन्य घडामोडीमुळं पडलेले, परंतु भारतातले कापूस आणि सोयाबीनचे भाव हे नरेंद्र मोदी यांच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे पडलेले. वारंवार अदानी अंबानीच्या हितासाठी त्यांनी बाहेरच्या देशातून सोयाबीन तेल आणि इतर पाम तेल वगैरे आणखी जे काही तेलं असतील ह्या तेलाची आयात केली, तसंच सोयाबीनच्या पेंडीची पण आयात केली आणि इथल्या सोयाबीन शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवली, इथले भाव पाडले. तसंच कापसाचे भाव पाडण्यासाठी त्यांनी ऑस्ट्रेलियामधून मोठ्या प्रमाणात कापसाच्या गाठींची आयात केली आणि कापसाच्या शेतकऱ्यांची सुद्धा भाव पाडले. वास्तविक शेतकऱ्यांना मागच्या वर्षी सोयाबीनला 6,000 आणि कापसाला 10,000 भाव मिळणं अपेक्षित होतं, परंतु तो तेवढा मिळाला नाही. का सोयाबीनला 4,000 आणि कापसाला फक्त 7,000पर्यंत भाव मिळाला. सन 2023च्या खरीपासाठी कापूस आणि सोयाबीनच्या पिकांसाठी ज्यांनी ई पीक पाहणी ॲपवर नोंदणी केली आहे त्यांना हेक्टरी 5,000 म्हणजे एकरी 2,000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर हे शेतकऱ्यांचं वास्तविक चेष्टा आहे, कारण मुळात शेतकऱ्यांचं म्हणजे सोयाबीन शेतकऱ्यांचं एकरी 20,000 रुपये नुकसान झालेलं आहे आणि कापूस उत्पादकांचं एकरी जवळजवळ 40 ते 45 हजार रुपयाचं नुकसान झाले आहे आणि सरकार शेतकऱ्यांना फक्त एकरी 2,000 रुपये देणार आहे, म्हणजे हेक्टरी 5,000 रुपये देणार आहे. फक्त शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी आणलेला हा जुमला आहे आणि भरपाई फक्त 5 एकरपर्यंतच्या मर्यादेपर्यंतच मिळणार, म्हणजे ज्यांचं 5 एकरापर्यंत नोंद झालेली आहे ॲपवर त्यांनाच ही मदत मिळणार आहे. मागील वर्षी ज्यांनी ई पीक पाहणीवर नोंद केलेली आहे त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि याच्याबद्दलचे अधिक सविस्तर निकष अजून त्यांनी ठरवलेले नाही. फक्त हे 2 निकष असे ठरवलेले की 5 एकरपर्यंत मर्यादा आणि ज्यांनी ई पीक पाहणीमध्ये नोंद केलेली आहे मागच्या वर्षीच्या खरीप सोयाबीन आणि कापसाची त्यांनाच हे मिळणार आहे.
तर सांगायचं तात्पर्य एवढेच होतं की आता निवडणुका समोर ठेवून शेतकऱ्यांना एकरी 2000 रुपये मिळणार आहे. शेतकऱ्यांचं नुकसान सोयाबीनमध्ये 20,000 झाले आहे आणि कापूसमध्ये 40,000 रुपये एकरी झालेलं असताना शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.